दमन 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 राधे चल ग दमान, दमन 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमन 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 राधे चल ग दमान, दमन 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. घागर घेऊन या शिरी जात होते यमुना तीरी, घागर घेऊन या शिरी जात होते यमुना तीरी. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमन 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 राधे चल ग दमान, दमन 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दही दूध घेऊन या राधा चालली मथुरेच्या बाजाराला, दही दूध घेऊन या राधा चालली मथुरेच्या बाजाराला. वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून, वाटेवरी कृष्ण कान्हा बघतो वळून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमन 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 राधे चल ग दमान, दमन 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. एका जनार्दनी राधा गवळण, विनंती मी करते कान्हा हात जोडून. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. विनंती मी करते कान्हा हात जोडून, विनंती मी करते कान्हा हात जोडून. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. दमन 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 राधे चल ग दमान, दमन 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 राधे चल ग दमान. डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून, डोईवरचा माठ राधे जाईल फुटून.
डोईवरचा माठ राधे जाईल फुटून. धन्यवाद.